हट्ट माय बाई, माई सोनी बरोबर म्हणते बाई मले की तुझं नशीब काही चांगलं नाही आई, तुले त्या हातानं चहा बनवून प्या लागते सून असल्यावर बी. सून एक दिवस कधी सकाळी उठून मला एक कप चहा नाही पाजत बाई my, मला हातानंच करावं लागेल सकाळी चहा आणि प्या लागेल असंच आहे. हां आज तर उठलीही नाही लगे, आठ वाजून गेले पण माई सून काही उठली नाही अजून झोपेतून. रंजना काय करू राहिली हो माय तू? काही नाही बाई ना, झाडझूड केली, सडा सारून केला आणि आता बस बसली माय आणि चहा पिऊ राहिली. सांग ना काय म्हणतं, पे ना चहा आणू का त्यासाठी बी एक कप? नाही नाही व माय, पे ना तू चहा पे, मी ना सध्याच चहा पेला मा घरी आणि बस तू याच घरी आली. ते ना पेशंट तर आहे ना अजून एक कप आणतो ना. नाही नाही राहू दे राहू दे, नाही मटकेत चहा पेला मी ना आणि मी त्या घरी आली. सांगितलं ना मी तुले मी नाही पेत चहा, एकच बार चहा पेतोस तुम्ही, बार बार नसतो पेत चहा. काहून आमच्या इच्छा चहा नाही चालत वाटते तुले? नाही चहा नाही चालत तुले? नाही हो माय रंजनाबाई असं नाही आहे, मी मटकेत चहा पेला मी ना घरी आणि त्या घरी आली. हां हां मी नाही पेत चहा, आणि तुला तर माहीत आहे मी एकच बार चहा पेतो, बार बार चहा नाही पेत मी. हो माय तू ये चांगलं आहे माय, एकच बार चहा पेतं. आम्हाला तर जेवढा एवढा दिला तेवढा एवढा चहा कमी आहे, चहा बिना तर मला तर पाच पाच मिनिटात चहा दिला तर पेतो मी. हो माय बाई, पण मला एकच बार चहा पाहिजे, आमच्या घरच्याले पाहिजे माय पाच पाच मिनिटातून चहा म्हणत राहतात, चहा मांड चहा मांड चहा मांड चहा मांड. हे मामा गं चहाचं ढोमणं आहेच निरा. काहून तू सून नाही दिसू राहिली, कुठं गेली? गेली वाटते पुण्याला वापस? नाही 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 वा, आहे ना आहे ना, नाही जाणार नाही ते पुण्याले. यानं कांदा पेरला ना आपल्या राकेशनं आपल्या वावरात नाही, आता कांदा निघाल्याशिवाय कायचे जातात ते? नाही नाही जात नाही, आहे ना झोपली आहे. ऐ माय बाई व अजून झोपलीच आहे का तू सून? माय बाई डोक्यावर नको चढू बरं रंजनाबाई, असं डोक्यावर नको चढू एवढं. नाही हो माय, तब्येत खराब आहे म्हणे, हातपाय दुखू राहिलं म्हणे, डोकं दुखू राहिलं म्हणे, तर झोपेल आहे. म्हटलं झोप माय मग थोडा वेळ अजून. बरं मी काय म्हणून राहिली होती तुले की मा वावरात काम आहे म्हटलं, चालतं का मा वावरात नाही? आपल्याला वावर साफ करायचं आहे, मायावाला साफसूफ करून दे म्हटलं तेवढं वावर, चालतं का मग मा वावरात नाही आज? ऐ माय बाई तुझे वावर साफ करून द्यायचं आहे ना? अहो आली असती हो मी, आली असती त्या वावरामध्ये, पण मा सुनीची तब्येत खराब आहे ना बाई ना, मा सुनीची तब्येत खराब आहे, घरी काम धंदा करायला पाहिजे नाही का कोणी? माई नाती आहे लहानशी घरी, तिले जेवण खावण द्यावं लागते, राकेश आहे, राकेशचे बाबा आहे. हां नाही व येणं नाही होत माय, नाही येणं होत. शांताबाई गेले घेऊन जाय ना. हो वा शांताबाई येत आहे आणि गीताबाई येत आहे आणि एक तू म्हटलं आणि एक मी, आपण चौघीजणी मिळून एका दिवसात होऊन जाते म्हटलं माय वावर सपा, म्हणून तुला म्हटलं माय चाल म्हणून. नाही हो बाई माय येणं नाही होत, नाही तुम्ही आली असती. आपल्या सुभद्राला घेऊन जाय ना, सुभद्रा मस्त आहे, कामाची बाई आहे, तिला घेऊन जाय ना. हो हो आता सुभद्रालाच घेऊन जा लागेल. चल मी जातो मग, मला काम आहे वावरात नाही, सुभद्राच्या घरी बी जा लागेल, नाही तर कोणाच्या दुसऱ्याच्या वावरात चालली जाईन म्हटलं ते तर राहून जाईन. चल जातो मी. हा.
अं, बरं मग सुभद्राला दे सांगून, सुभद्रा मस्त कामाची बाई आहे. हो सुभद्राची इथं जा लागीन, नाही तू सुभद्रा दुसऱ्याच्या वावरा गिवरात चालली जाईन माय. चल येतो मग मी. हा हा ये ये. आले का हो तुम्ही? चहा प्या ना. आणू का तुमच्यासाठी चहा?
नाही नाही, चहा घे काही आणू नको, मी बाहेरूनच पिऊन आलो चहा. अं, मी काय म्हणून राहिलो होतो तुले?
अं, काय म्हणून राहिले होते सांगा ना.
अं, काल तुले राकेशनं पैसे दिले ना, एक लाख रुपये दिले ना तुले काल राकेशनं?
हो वा, दिले तर खरे एक लाख रुपये.
अं, तर ते पैसे सांभाळून ठेव म्हटलं. आज नाही जात मी बँकेत जमा करायला पैसे, उद्या जाईन. आज मला थोडं ग्रामपंचायतीमध्ये काम आहे म्हणून मी ग्रामपंचायत चाललो मध्ये चाललो, तर माया काही आज बँकेत जाणं होणार नाही. मी उद्या पैसे घेऊन जाईन अं, बँकेमध्ये जमा करायला. आता तू ते सांभाळून ठेवून दे.
हो वा, ठेवतो ना, ठेवतो मी सांभाळून ठेवतो पैसे. आजच जाते बापा बँकेत जमा करायला. एक एक दिवस लोटल्या गेला तर लोटल्याच जाते, एक बारीचं काम होऊन गेलं तर होऊन जाते.
हो, बँकेत जायचं तर होतं, मला बी जायचं होतं, पण आपले घरकुल आले म्हणते ना, म्हणून मला ग्रामपंचायतमध्ये जायचं होतं विचारपूस करायला.
हो का, घरकुल आले का? जा जा मग जा ग्रामपंचायतमध्ये जा आणि ते आपलं काम करून या बापा पहिले ते अं, घरकुलचं काम करून या तेवढं पहिले.
हो, म्हणूनच मी चाललो, विचारपूस करायलाच चाललो मी ग्रामपंचायतीत.
बरं मग बापा जा ग्रामपंचायतमध्ये जा, पैसे उद्या जमा करून दे जा.
हा, तेच सांगत होतो मी तुले की सांभाळून ठेव म्हणून पैसे, मी उद्या घेऊन जाईन.
बरं ना, ठीक आहे ना. अं, मी काय म्हणून राहिली होती?
हा, तू नीरा टोकच लावते कधी निघायच्या वेळेस. सांग काय म्हणून राहिली?
अं, मी काय म्हणत होती, आज काय बनवतं खाले?
बनव ना, काही बनव ना, मी काही खातो.
मी काय म्हणत होती, अं, चवळीची भाजी आहे म्हटलं आपल्या वावरातून आणलेली राकेश ना, तेच अं, बनवतो म्हटलं चवळीची भाजी आणि भाकरी बनवतो.
बनव ना, बनव चवळीची भाजी आणि भाकरी आणि हिरव्या मिरच्याचा ठेचा बनवशील पण त्यासोबत. हा, हिरव्या मिरच्याचा ठेचा.
हा हा, हिरव्या मिरच्याचा ठेचा बी बनवतो.
बरं ठीक आहे मग मी जातो, नाही तर मला उशीर होऊन जाईल.
हो बा, जा बा जा तिकडे, तेवढं काम करून घ्या, सकाळ बकाळ काळजीन जा बापा.
हो ना, तेच टेन्शन आहे ना मला. लय दिवसाचं आपलं घरकुल आलेलं आहे पण अं, पैसेच नाही भेटू राहिले घरकुलचे, म्हणून म्हटलं पाहून येतो काय आहे काय नाही तर.
हो हो जा जा बरं. चल माय पटापट भांडे घासून घेतो आणि धुणं बी धुवायचं आहे माय, लय मोठं धुणं पडेल आहे धुयाचं, अं, धुणंही धुवायचं आहे मला. पहिले भांडे घासून घेतो मग धुणं धुतो.
आई, तू काय भांडे घासू राहिली? सीमाला बोलव ना भांडे घासाले. हा, ते काय करू राहिली तर ते नाही घासत का भांडे? तू काय घासू राहिली? सीमाला बोलव भांडे घासायला, तू नको घासू. आई, तुला किती वेळा मना केलं मी, किती वेळा मना केलं भांडे गिंडे घासघूस करायले, तरी तू घासतं. तुझी तब्येत आताच तर चांगली झाली. हा, आतापर्यंत तुझी ते तब्येतच खराब होती, आताच तुला चांगलं वाटू राहिलं थोडं. आणि काय भांडे गिंडे घासू राहिली? घासते ना ते सीमा. हा, तू काय घासू राहिली भांडे? राहू दे, हो घरात मी.
नाही रे राकेश, तुझ्या बायकोची तब्येत खराब आहे म्हणते, डोकं दुखू राहिलं म्हणे, तर करत नाही म्हणे ते, म्हणे मी भांडे गिंडे नाही करत म्हणे, तर म्हणून मी करायला बसली. जाऊ दे ना, अं, तुम्ही नव्हते तर मीच करत होती ना सर्व कामं, अशी समजेन की नाहीच आहे बा तुम्ही, मलाच करावं लागते कामं. जाऊ दे राहू दे, काही म्हणू नको तिले, राहू दे, तिची तब्येत खराब आहे म्हणते, मी घासून घेतो ना भांडे, एवढेच तर भांडे आहेत, घासून घेतो.
हा, काय झालं तिले? सकाळीच तर चांगली होती ते.
काय जुनं बा, काय झालं तर ते तुमच्या दोघा नवरा बायकोचं तुमच्या दोघा नवरा बायकोले माहीत, आम्हाला काही माहीत नाही बापा. मी भांडे घासू राहिली, घासू दे बापा मला, घासू दे. अं, राकेश तुला एक गोष्ट सांगतो मी, अं, तुला खराब नको वाटू दे बाबू. मी काय म्हणून राहिली की तुझ्या बायकोला इथं राहायचं नाही आहे ना, पुण्याला राहायचं आहे ना, तिला घेऊन जाय बा पुण्याला, घेऊन जाय तिले. तिचं इथं मन नाही लागू राहिलं, तिला तिथंच घेऊन जाय. अं, इथं आम्ही आम्ही करतो आमचं बुडाबुडी दोघं दोघाचं एकामेकाचं आम्ही करतो. तुम्ही चालले जा बा पुण्याले. तर बायकोला इथं राहणं पसंत नाही आहे, मग कायला राहतं, चालले जा तुम्ही पुण्याले.
काऊन नाही अशी काऊन बोलू राहिली तू? काऊन बोलू राहिली अशी माझ्यासोबत?
मी काही अशी नाही बोलू राहिली रे, मी तुला असंच म्हणून राहिली की बा तिला इथं गमत नशीन तर घेऊन जाय पुण्याले. इथं तिची तब्येतच खराब राहते हमेशा हमेशा, तिथं चांगली राहते तब्येत तिची, म्हणून म्हटलं घेऊन जा बा तिला पुण्याले. तिचं मन नाही लागत तर मग काय करतं आपण, जबरदस्ती ठेवतं का तिला गावात नाही.
पाहतो ना काय झालं तिले तर, कशी काय तिची तब्येत खराब आहे तर. हा पाहतो मी, थांब.
पाय माय बाई, पाय माय बाई, आता हाही बोलीन जाऊन सीमाले, आणि सीमा काय म्हणीन की मा सासूनच बळकून दिलं म्हणीन मा नवऱ्याले. हां आता हा बोलीन आणि ते मायच नाव घालीन. काय माय बाई, जिथं जाव तिथून खरं नाही कुठे. चल माय भांडे घासून घेतो आणि धुणंही धुवाचं आहे आणि स्वयंपाकी करायचा आहे म्हणून.
आजी आजी तू कामं झाले का? मला भूक लागली ना, भूक लागली ना मला. वरण भाता दे ना, भाता दे ना, वरण भाता भाता.
काऊन बाई बुगू, तुले वरण भात पाहिजे का बाई? थांब मी ना कुकर लावायला आहे, थंडा होऊ दे कुकर. कुकर थंडा झाला की तुला खोलून वरण भात देतो खायला.
नाही नाही आजी, आताच पाहिजे मला, मला आताच पाहिजे.
थांब ना बाई बुगू, होऊ दे ना, थंडा होऊ दे ना कुकर, देतो ना तुले वरण भात. पटकन भांडे घासतो मी आणि कुकर खोलतो. थांब मला एवढे भांडे घासून देऊ दे.
ठीक आहे आजी, मग ठीक आहे. लवकर भांडे घास आणि कुकर खोल आणि मला वरण भाता दे खायला, मला भूक लागलेली आहे.
माय बाई मेघा कुठे गेलती ना घुमाले? हां मस्त फोटो टाकले तिने व्हॉट्सअपवर. हां मस्त स्टेटस टाकलं लगे, मस्त गेलती घुमाले. कुठे गेलती काय माहित घुमाले. हट माय बाई, मस्त होती मी पुण्याले, मस्त तिथं घुमत फिरत होती आणि इथं आणून बसून दिलं मा नवऱ्यानं मला आता. आणि काही पैसे गिशी नाही देत. माझ्याजवळ पुरे पैसे आले की आपल्या माझ्याजवळ देऊन देते, माझ्याजवळ ते एक रुपयाही देत नाही. पुण्याला होती तिथं तरी मला पैसे देत होता, इथं तर मला पैसे देत नाही. थांब ना आता, यायला दणकाच दाखवतो सर, यायला आता दणकाच दाखवतो मी.
सीमा, ओ सीमा, अं, झोपेलच आहे का? उठली नाही का अजून?
हट माय बाई, आलं वाटते हे माणूस आता.
काऊन सीमा झोपेलच आहे का तू अजून? हा अजून झोपलीच आहे का? उठली काऊन नाही? हा आई तिथं भांडे घासू राहिली आणि तू इथं झोपू राहिली लगे. अं, तिथं बिचारी आई एकटीच कामं करू राहिली सरे, धुणं धुणं भांडे घासणं, स्वयंपाक करणं, हा आणि आपल्या बुगीला बी सांभाळू राहिली. तू इथं काय करू राहिली? मोबाईल पाहू राहिली. काऊन मदत काऊन नाही करू राहिली आईले कामाले? चलू भांडे घासू लागायले जा.
हा बा, मा दिमाग नका सटकू तुम्ही जास्त, मा वाई नका लागू. आता सांगू राहिली मी तुम्हाला, तुम्हाला पहिले सांगितलं होतं मी ना, मी काम करणार नाही. पुरे पैसे आपल्या आईच्या हाती आणून देता आणि मला काम करायला लावता का नोकरानीसारखे घरातले? अं, मी नाही करीन काम. जोपर्यंत तुम्ही मला पाच हजार रुपये आणून देत नाही मी तोपर्यंत काम करणार नाही.
कुठून आणून देऊ तुले पैसे? नाही आहे माझे पैसे, तुला किती वेळा सांगितलं नाही आहे तर कुठून आणून देऊ? हा कुठं चोरी करू का टाका टाकू मी?
कुठं चोरी करा का टाका टाका, मला त्याच्याशी काही घेणं नाही, मला पैसे पाहिजे म्हणजे पाहिजे.
काय बावा, काय बायको भेटली मले. काय करू राहिली हो तू? काऊन अशी करू राहिली? काऊन घरातलं वातावरण खराब करू राहिली? काऊन करू राहिली? काऊन भांडण करत आहे? राहू दे ना, जसं चालू आहे तसं चालू दे.
हा पा मा वाई तुम्ही काही लागू नका, सटकन पटकन व्हा बरं मा रूमच्या बाहेर, चला व्हा बाहेर. तुम्ही तुमच्या आईले पैसे दिले ना, त्याच्यातले पाच हजार रुपये आणून द्या मला, आणून द्या लवकर.
नाही ना सीमा, ते आईचे पैसे आहे. हा, ताईचे पैसे होते ते, म्हणून ताईला दिले. मग आई काय म्हणेन, पैसे दिले आणि मग वापस घेतले पोरानं, आणि कायले पाहिजे म्हणून तुला पाच हजार रुपये? राहू दे ना, माझ्या कांदा तर निघू दे. कांदा निघाला की मग तुला देईन ना मी पैसे. आता कांदा पण पेरेला आहे, तो निघू दे, मग देईन मी तुला पैसे.
नाही नाही नाही, मला ते काही ऐकायचं नाही आहे तुमचं. मला पैसे पाहिजे म्हणजे पाहिजे. जा ना, ते तुम्ही ना जे तुमच्या आईला ठेवायला दिलेले आहे ना एक लाख रुपये, त्याच्यातले पाच हजार रुपये आणून द्या मला. काही पता नाही लागत तुमच्या आईला.
नाही ना, आईला माहीत पडलं तर?
काही माहीत नाही पडत, काही नाही माहीत पडत. आणून द्या मला पाच हजार.
हा, आई बी नाही आहे इथं, बाबा बी नाही आहे. आईच्या रूममध्ये जातो आणि पेटीतून काढून घेतो पाच हजार रुपये, मग देऊन देतो त्या सीमाले. नाही तर सीमा पुऱ्या घरातलं वातावरण खराब करीन, हा पुरे भांडण गिंडण करीन. याच्यापेक्षा तिला पाच हजार रुपये द्यायलाच परवडून जाते. हा, आता गुपचूप जातो आणि पाच हजार रुपये काढून घेतो, आईला माहीत बी नाही पडेल. हां, असंच करतो. काय करू मग आता? हिनं आता सीमानं माझा कोणता रस्ताच नाही ठेवला आता. पण आपल्याच घरात चोरी करणं चांगलं आहे का? चांगलं आहे का आपल्याच घरात चोरी करणं? पण काय करू, सीमानं माझं काही रस्ताच नाही ठेवला, माझं पैसे आहे नाही आणि ते पैसे घेतल्याशिवाय काही ऐकणार नाही. आणि मग सांगून देईन आईले मी नंतर सांगून देईन आणि आईले पाच हजार रुपये देऊन देईन मग कांदा विकणं झालं की. हं, आता घेऊन घेतो, घेऊन घेतो आता. आई तशी ते पैसे मलाच देणार आहे. पुण्याला कर्ज झालं तर ते कर्ज फेडासाठी आई देणार आहे मला ते पैसे, तशी आई मलाच देणार आहे ते पैसे आणि मग मी देऊन देईन आईले पाच हजार रुपये आणि तशी माझेच पैसे आहेत ते. अन काही नाही होत, घेऊन घेतो पाच हजार रुपये, काही पता नाही लागत आईले. जाऊ दे बुवा, जास्त काही विचार नाही करत, घेऊन घेतो पाच हजार रुपये. कायचं पता लागते आईले? हा, आईनं काही मोजले बी नाहीत ते पैसे, काही नाही, घेऊन घेतो. आणि आपल्याच घरातून पैसे घ्यायला चोरी थोडा म्हणतात. माझ्याच घरातले पैसे आहे ते माझ्याच आहे आणि घेऊन घेतो पाच हजार रुपये. आईला सांगत नाही अन नंतर सांगून देईन मग आईले. पण आईला माहीत झालं तर आईचा तर पुरा विश्वासच उठून जाईल मागून. जाऊ दे आता, जे माहीत होईन ते माहीत होईन. आता घेऊनच घेतो पैसे, घेऊनच घेतो. ही सीमा तशी चूक नाही बसणार, लय खतरनाक बाई आहे ते, ते ऐकणार नाही. तिला द्यास लागेल मला पाच हजार द्यास लागेल. जाऊ दे बुवा, आता जास्त विचार नाही करत, घेऊनच घेतो पैसे. जाऊ दे, पाचच हजार रुपये घ्यायचे आहे ना, घेऊन घेतो. कुठं ठेवलेच नाही आईनं पैसे, पेटीतनीच ठेवले असेल, पेटीतनीच पाहतो.